नमस्कार, आपण पाहताय Times of two forty three. मी सध्या भूम येथील गोलाई चौकात उभा आहे. आपण पाहतोय या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जल्लोषाची तयारी सुरू आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी जमलेले आहेत. दुपारी दिल्ली इथं पत्रकार परिषद झाली. निवडणूक आयोगाच्या या पत्रकार परिषदेत वंचित बहुजन आघाडीला त्या ठिकाणी जे सिलेंडरचं चिन्ह आहे ते मिळालं आहे. आपण आपल्याला माहिती आहे, यापूर्वीची जी निवडणूक होती ती वंचित बहुजन आघाडीनं सिलेंडर या चिन्हावरती लढवली होती. त्यामुळे निवडणूक हे चिन्ह महाराष्ट्रात परिचित झालेलं होतं. बहुजन जनतेला निवडणूक चिन्ह म्हणून गॅस सिलेंडर हे परिचित असल्या कारणास्तव तेच चिन्ह मिळावं अशी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची मनोमन अपेक्षा होती, इच्छा होती. आणि त्याच प्रकारे आपण पाहतोय की आज निवडणूक आयोगाच्या वतीनं गॅस सिलेंडर चिन्ह या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला मिळालेलं आहे. पाहतोय या ठिकाणी प्रवीणदादा रणबागुल यांच्या नेतृत्वात जे मराठवाड्याचे उपाध्यक्ष आहेत वंचित बहुजन आघाडीचे, त्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी आपण पाहतोय की जल्लोष जल्लोष सुरू झालेला आहे. पाहतोय भूम येथे गोलाई चौकात चौकात हा या ठिकाणी जल्लोष सुरू झालेला आहे. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत. प्रवीणदादा रणबागुल यांच्या नेतृत्वात हा जल्लोष सुरू झालेला आहे. या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी केली जाते. आपण पाहतोय या ठिकाणी गॅस सिलेंडर आणलेला आहे. या निवडणूक चिन्हाचा बॅनर्स हातात कार्यकर्त्यांनी धरलेले आहेत. आपण पाहतोय पेढे भरून हा आनंद साजरा केला जाणार आहे. हा जल्लोष या ठिकाणी आपण पाहतोय फटाक्यांची आतिषबाजी करून साजरा केला जातोय. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित आहेत आणि मराठवाडा उपाध्यक्ष प्रवीणदादा रणबागुल या ठिकाणी आपण पाहतोय त्यांच्या नेतृत्वात हा जल्लोष सुरू झालेला आहे. पुढे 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 पुढे.
या ठिकाणी वैभव समोर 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 बघा, समोर.
प्रवीण दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रवीण दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत या ठिकाणी मराठवाडा उपाध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे प्रवीणदादा रणबागुल. काय सांगाल, आज निवडणूक आयोगाच्या वतीनं तुम्हाला अपेक्षित असं गॅस सिलेंडरचं चिन्ह मिळालेलं आहे?
आज खरं तर या महाराष्ट्रातली आजच आम्ही त्या ठिकाणी अर्धी लढाई जिंकलेलो आहोत, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणीसला जो जनतेतनं आम्हाला प्रतिसाद होता गॅस सिलेंडर या चिन्हासाठी, निवडणूक आयोगाचा आम्ही त्या ठिकाणी जाहीर या ठिकाणी आभार मानू. आम्हाला तेच चिन्ह त्यांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी जाहीर केलं.
चालेल, एक कार्यकर्ता म्हणून आज आपल्या सोबत वैभव गायकवाड आहेत. गेल्या वेळेस या ठिकाणी गॅस सिलेंडर चिन्हाला पंचवीस हजारापेक्षा अधिक मतदान या ठिकाणी मिळालं होतं. काय वाटतं, यावेळेसही त्यापेक्षा जास्त नक्कीच मतदान मिळेल?
बघा, गेल्या वेळेस वंचित बहुजन पक्ष हा नवीन पक्ष होता. ज्यावेळेस जशी पाहिजे तशी आमची बांधणी नव्हती, परंतु आदरणीय प्रवीणदादा रणबागुल यांच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षात आम्ही बूथ बांधणीपासून सर्कल बांधणी, पंचायत समितीची गण बांधणी पूर्णपणे पूर्णपणे केलेली आहे. आणि ग्राउंडवर प्रत्येक गावागावात, प्रत्येक खेड्यात, परंतु प्रत्येक तांडावस्तीवर आम्ही पोहोचलेलो आहे. त्यामुळे आम्हाला नक्कीच विश्वास आहे, पंचवीस नाही तर आम्ही यावेळेस शंभर टक्के विजय खिचवणार असा आम्हाला विश्वास आहे.
प्रवीण दादा, आता आपल्याला गॅस सिलेंडर मिळालेला आहे. गेल्या वेळेला या मतदारसंघात गॅस सिलेंडरनी बऱ्यापैकी मतदान घेतलेलं होतं. या वेळेला अ, गॅस सिलेंडरच्या चिन्हाबरोबरच तुमची उमेदवारी यावेळेला भूम परंडा वाशी मतदारसंघात दिसणार आहे.
नक्कीच गेल्या वेळेस आम्ही सत्तावीस हजार मतदान या भूम परंडा वाशी या मतदारसंघामध्ये घेतलं होतं. गेल्या पाच वर्षापासून आम्ही लोकांच्या सेवेत आहोत. येणारी निवडणूक गॅस सिलेंडर या चिन्हावर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही शंभर टक्के विजय होऊ.
या ठिकाणी आपण पाहू शकताय की हे सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आहेत.
वंचित बहुजन आघाडीचा प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय बाळासाहेब आंबेडकरांचा विजय. आमचा नेता आंबेडकर, आमचा नेता आंबेडकर, आमचं चिन्ह गॅस सिलेंडर. प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
त्यावेळेस आपण पाहिले महाविकास आघाडी जी आहे ते आपण स्वतंत्र लढणार म्हणजे आहेत का, असं काय कधी युती आहे का, युतीची शक्यता काय आहे का?
युतीत किंवा महाविकास आघाडी लढणार आहात?
नाही, असं मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण तो संपूर्ण निर्णय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर स्वतः जाहीर करतील आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर जो निर्णय जाहीर करतील तो निर्णय आम्हा सर्व कार्यकर्ता म्हणून आम्हाला तो आमच्या ह्याच्यात असेल मान्य.
तुमचं उभा राहण्याच्या एक मिशन काय वाटतंय भूम परंडा वाशीचा आत्ताचा सध्याचा जे चालू विकास असेल किंवा चालू सध्याची परिस्थितीला बघून त्याच्याकडे तुमचं मत काय आणि तुमचं आशा काय असेल?
भूम हे बघा, भूम परंडा वाशीमध्ये जर विकास झाला असता, पाच वर्ष जर विकास भूम परंडा वाशीमध्ये झाला असता तर आज तुम्ही पाहत आहात आपले जे रस्ते सहा महिन्यापूर्वी झालेले आहेत, या रस्त्यामध्ये चालू मंत्र्याला, पालकमंत्री साहेबाला त्या ठिकाणी खड्डे बुजवण्यासाठी मुरमाची आवश्यकता पडली नसती. आज पूर्ण भूम परंडा वाशी या मतदारसंघामध्ये अशी परिस्थिती आहे. पाच वर्ष जर मंत्री होता तर पाच वर्षानंतर या ठिकाणी शेतकऱ्याच्या बांधावर मुरुम तुम्ही तुमच्या स्वखर्चाने का टाकायला लागले, हा जनतेला पडलेला प्रश्न आहे. आणि पाच वर्ष जर तुम्ही या मतदारसंघामध्ये होता, अवघड आचारसंहिता पंधरा दिवसावर आली असताना तुम्ही तुमच्या स्वखर्चातनं लोकांची सेवा तुम्हाला आज पंधरा दिवसातून सुचले का? हा मोठा सर्वसामान्य जनतेला पडलेला प्रश्न आहे.
S C S T O B C साठीची जी आरक्षण बचाव यात्रा झाली, अभूतपूर्व प्रतिसाद मिळालाय, त्याबद्दल जनतेला काय मागणार आहात तुम्ही या माध्यमातून?
नाही, याबद्दल जनतेला आम्ही सांगू, आमची ही यात्रा जी होती ती सामाजिक शांतता त्या ठिकाणी सामाजिक शांतता समाजामध्ये राहावी, समाजामध्ये जे तेढ निर्माण झाले किंवा समाजामध्ये जो तणाव निर्माण झाला होता तो तणाव त्या ठिकाणी कमी व्हावा म्हणून त्यासाठी ती आमची यात्रा होती.
हां,
आणि त्या यात्रेच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून जो ओबीसी आणि मराठा जो वाद पेटला होता तो वाद शांत होण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून झालं.
आपण पाहिलं आपल्यासोबत या ठिकाणी प्रवीण रणबागुल जे की वंचित बहुजन आघाडीचे मराठवाड्याचे उपाध्यक्ष आहेत, ते या ठिकाणी जोडलेले होते.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित
त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे. अधिक बातम्या माहितीसाठी Times of तुम्ही फॉलो करा. धन्यवाद.
तुम आगे बढ़ो.